नाही, आता ज्याला जे समजाय ते त्याच्यासाठी मला काही नाही, परंतु मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्याची जबाबदारी आदरणीय दादांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर सोपवली. त्यामुळं जिल्ह्यामध्ये का कुठून सुरुवात करावी हा जेव्हा चर्चेचा विषय होता तेव्हा सगळ्यांना असं वाटलं की भोकर मतदारसंघापासून सुरू झालं पाहिजे. म्हणून भोकर मतदारसंघामध्ये आज आपल्या उपस्थितीत आपण बघितलंय की शेकडो कार्यकर्त्यांनी, शेकडो आमच्या भगिनींनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
मग भोकरच काय निवडलं तोच प्रश्न आहे की भोकर
नाही, नाही, असं काहीच नाही. कुठल्या मतदारसंघापासून सुरू करायचं आहे तर भोकरपासून सुरुवात करावी. कारण मी लोकसभेचा सदस्य म्हणून या भागामध्ये राहिलो. या भागातल्या लोकांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर खूप प्रेम केलेलं आणि त्यांची भावना होती की तुम्ही सारखं कंधार लोह्यापासून सुरू करता, मग भोकरपासून सुरू करा. त्याच्यामुळं त्याचा वेगळा अर्थ काढण्याची काही गरज नाही.
भोकर मतदारसंघ शंभर गाड्यांचा ताफा, इतका मोठा मेळावा वगैरे अशोकरावांच्या बालेकिल्ल्यात तुमचं शक्ती प्रदर्शन नाही.
आणि शक्ती प्रदर्शन नाही आहे. अजितदादांचं नेतृत्व आणि शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन चालणारा पक्ष, त्यामुळे सगळ्या समाज घटकांना असं वाटतं की आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलं पाहिजे आणि त्यामुळं फार मोठी संख्या येणाऱ्याची भविष्य काळातही आहे. आणि तुम्हाला दिसेल की नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश कोणाचे होतील आणि किती होतील.
तर तुमच्या भाषणामध्ये तुम्ही असा उल्लेख केला की अनेकांना फोन दिले की तुम्ही या पक्षात जाऊ नका, दडपशाही आहे. कुणाची दडपशाही?
तर मी सांगण्याची गरज नाही ना, परंतु अशा पद्धतीनं निरोप करणे, तुम्ही कामाच्या माध्यमातून माणसाची मनं जिंका. तुम्हाला जेव्हा असे फोन करावे लागतात तर याचा अर्थ तुमच्यावर नाराजी आहे हे सिद्ध होते, मी सांगण्याची गरज नाही.
आगामी आगामी निवडणुकीच्या काळात बाबतीमध्ये अशोक चव्हाण वारंवार स्वबळाचा नारा देत आहेत, काय म्हणतात?
मी मागेही सांगितलं, अशोकराव चव्हाणांना निर्णय घेण्याचा अधिकार नाही आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री तिन्ही पक्षाचे नेते ते बसून ठरवतील. महाविकास आघाडीचा घटक म्हणून, महायुतीचा घटक म्हणून महायुतीचे नेते जो निर्णय घेतील तो मला मान्य राहील. आणि जर कोणाला असं वाटत असेल की आपण स्वतंत्र लढावं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्ह्यामध्ये.